सप्टेंबर तीस ते सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंतचे साप्ताहिक राशिभविष्य. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा भरपूर यश आणि स्थिर उत्पन्न घेऊन आला आहे, परंतु तुम्हाला काही चिंतेचा सामना करावा लागू शकतो. मुलांकडून तुम्हाला काही आनंदाची बातमी मिळेल, परंतु बुधवार आणि गुरुवारी आव्हाने येऊ शकतात. तुमची आर्थिक परिस्थिती चांगली राहील आणि तुमच्या कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. शुक्रवार आणि शनिवार अनुकूल आहेत. वाढीव उत्पन्न आणि प्रलंबित कामांमध्ये प्रगती. परंतु शनिवारी संध्याकाळपर्यंत तुम्हाला अस्वस्थ वाटू शकते आणि काही लोक स्वतःला दूर ठेवू शकतात. वृषभ रास. कमी उत्पन्न आणि जास्त खर्च आणि इतरांचा पाठिंबा नसल्यामुळे तुम्हाला एकटेपणा वाटू शकतो. ज्योतिषाच्या अंदाजानुसार या आठवड्यात तुम्हाला आळशी वाटेल. मंगळवार आणि बुधवारी नशीब सुधारल्याने किरकोळ यश मिळू शकते. काम वाढेल, उत्पन्न चांगले होईल आणि तुम्ही नवीन फायदेशीर संपर्क कराल. तुमच्या योजना यशस्वी होऊ लागतील. शुक्रवार नंतर लाभ आणि आनंद वाढेल. मुलांकडून आनंद आणि सहकार्य मिळेल. तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्याला पटवून देण्यात यशस्वी व्हाल आणि तुम्हाला काही मोठे यशही मिळू शकेल. मिथुन रास. मिथुन राशीला अधिक काम आणि सन्मान मिळेल. तुम्हाला खूप धैर्य वाटेल आणि तुमच्या भावांकडून पाठिंबा मिळेल. तुमच्या वडिलांचे ऐकण्याचे लक्षात ठेवा, कारण यामुळे तुमचे नुकसान टाळता येईल. मंगळवार आणि बुधवारी तुम्हाला जमिनीशी संबंधित प्रकरणांमध्ये फायदा होऊ शकतो आणि कोणतीही प्रलंबित कामे पुढे सरकू लागतील. मात्र तुम्हाला कामाबद्दल उदासीनता वाटू शकते. तुमची आई साथ देईल आणि न्यायालयातील कोणतेही वाद मिटतील. गुरुवारी दुपारपर्यंत सावधगिरी बाळगा, कारण तुम्हाला फसवणुकीचा सामना करावा लागू शकतो. आठवड्याचा शेवट एकंदरीत चांगला जाईल. कर्क रास. ज्योतिषाच्या भविष्यवाणीनुसार कर्क राशीच्या लोकांसाठी मंगळवार दुपारपर्यंत गोष्टी चांगल्या होतील. उत्पन्नाचा प्रवाह चांगला असेल आणि तुम्ही तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण कराल. जे लोक सहसा रागावतात ते तुम्हाला साथ देतील. बुधवार आणि गुरुवारी तुमचे भाऊ तुमचा आधार घेतील आणि तुम्ही तुमच्या कामात इतरांना आनंदी करण्यात यशस्वी व्हाल. महत्त्वाच्या व्यक्तींना भेटण्याची संधी मिळेल. तथापि शुक्रवार आणि शनिवारी तुमचे उत्पन्न अस्थिर असू शकते. तुम्हाला तुमच्या मुलांकडून पाठिंबा मिळेल, परंतु वाद टाळणे चांगले. तुम्हाला कदाचित काम करण्यासाठी आळशी आणि प्रेरणाहीन वाटू शकते. सिंह रास. या आठवड्यात तुम्हाला आनंद वाटेल. तुमचे संपर्क तुम्हाला लाभ देतील आणि तुम्हाला नवीन ठिकाणांना भेट देण्याची संधी मिळेल. बुधवार आणि गुरुवारी तुम्ही रिअल इस्टेट खरेदी किंवा नफा मिळविण्याची योजना कराल. तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींवर तुम्ही पैसे खर्च कराल. तुम्हाला कामात यश मिळेल आणि तुम्हाला अपेक्षित पाठिंबा मिळेल. शुक्रवार आणि शनिवारी तुमची प्रशंसा होईल आणि तुमचे कुटुंब तुमच्यासाठी असेल.
तुम्ही तुमच्या विरोधकांवर यशस्वीपणे मात कराल आणि तुमचे उत्पन्न वाढेल. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी खगोलतज्ञ म्हणतात की सप्ताहाच्या सुरुवातीला पैशाच्या बाबतीत काही अडचण येऊ शकते. कामात अडथळे येतील. मंगळवार आणि बुधवारपासून पैशाची कमतरता दूर होईल. तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. शुक्रवार आणि शनिवारी धार्मिक कार्यक्रमाला जाण्याची संधी मिळेल. तुम्ही जुन्या मित्रांना भेटाल आणि त्यांच्यासोबत वेळ घालवाल. कर्जाशी संबंधित प्रकरणांमध्ये तोडगा निघू शकतो. तुळ रास. तुळ राशीला अडकलेले पैसे परत मिळू शकतील आणि या आठवड्यात तुमचे उत्पन्न सुधारेल. तुम्हाला समर्थन मिळेल आणि विविध क्षेत्रात यश मिळेल. तथापि मंगळवार आणि बुधवारी तुम्ही अनुत्पादक कामांमध्ये वेळ वाया घालवू शकता. मालमत्तेशी संबंधित वाद वाढू शकतात. शुक्रवार आणि शनिवारी अधिक कामासह तुमचे उत्पन्न पुन्हा वाढल्याने तुम्हाला थोडासा दिलासा दिसेल. तुमच्या योजना यशस्वी होतील आणि शनिवारी तुम्हाला शुभेच्छा मिळतील. वृश्चिक रास. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या भावंडांचे सहकार्य मिळेल. ज्योतिषाच्या भविष्यवाणीनुसार तुम्ही वादांमध्ये विजयी व्हाल आणि तुमच्या विरोधकांवर मात कराल. नवीन कामाच्या संधी निर्माण होऊ शकतात आणि मालमत्ता गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुम्ही कामात उत्कृष्ट असाल आणि तुमच्या उत्पन्नात बुधवार आणि गुरुवारी सुधारणा होईल. तथापि शुक्रवार आणि शनिवारी सावधगिरी बाळगा, कारण अडथळे निर्माण होऊ शकतात आणि उत्पन्न कमी होऊ शकते. वीकेंडला वाहने वापरताना काळजी घ्या. धनुरास. हा संपूर्ण आठवडा प्रत्येक कामात यश मिळवून देईल. सोमवार आणि मंगळवारी नशीब साथ देईल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि तुम्हाला पाठिंबा आणि मित्रांना भेटण्याची संधी मिळेल. बुधवार आणि गुरुवारी तुम्ही धार्मिक कार्यक्रमांना उपस्थित राहू शकता आणि महत्त्वाची कामे हाती घेऊ शकता. राजकीय लाभ आणि नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. शुक्रवार आणि शनिवारी तुमचे कुटुंब तुम्हाला पाठीशी घालेल आणि तुम्ही तुमचे काम वाढवण्याच्या योजना बनवाल. मकर रास. अपेक्षित यश मिळण्यात साशंकता राहील. तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार उत्पन्न मिळणार नाही. तुम्हाला तुमच्या कामावर नाराजी वाटू शकते. सावधगिरी बाळगा, कारण नवीन लोक तुमची फसवणूक करू शकतात आणि इतरांचा अपमान करू शकतात. मंगळवारपर्यंत सावध राहणे चांगले. तसेच कुटुंबात मतभेद होऊ शकतात. बुधवार आणि गुरुवारी गोष्टी चांगल्या होतील. वाढीव उत्पन्न आणि प्रियजनांचे समर्थन. शुक्रवार आणि शनिवारी तुम्ही उत्पन्न वाढण्याची अपेक्षा करू शकता. ज्योतिषाच्या अंदाजानुसार काही अपेक्षित चांगले कार्य घडू शकते. कुंभ रास. तुमचा आठवडा चांगला जाईल. तुम्ही इतरांसोबत चांगले काम कराल आणि तुमच्या योजना यशस्वी होतील. तथापि बुधवार आणि गुरुवार तणावपूर्ण असू शकतात. वाढत्या कामाच्या समस्या आणि जास्त खर्च.
तुम्हाला वाहनाच्या समस्यांनाही सामोरे जावे लागू शकते. शुक्रवार आणि शनिवारी गोष्टी सुधारतील. तुमच्या कामातील यश आणि उत्पन्नातून आनंद मिळेल. आठवड्याचा शेवट आनंदात होईल. मीन रास. मीन या आठवड्यात अनेक गोष्टी हाताळतील. तुम्हाला कदाचित निराशा वाटेल आणि काम करण्यास प्रेरित नाही. मंगळवार आणि बुधवारी तुमचे उत्पन्न सुधारेल, परंतु बांधकाम आणि दुरुस्तीच्या बाबतीत तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही एखादे वाहन खरेदी करण्याची किंवा अपेक्षित सहलीची योजना देखील करू शकता. गुरुवार संध्याकाळपासून सावध राहा, कारण तुम्हाला आर्थिक नुकसान होऊ शकते. स्वतःवर अधिक विश्वास ठेवा. तुमचे गुपिते गोपनीय ठेवा आणि वाद टाळण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.